बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आज बीड जिल्ह्यात येत आहेत. दादा, तुम्ही फक्त नदीकाठच्या भागातच पाहणी करू नका, इतर भागातील शेतकऱ्याचेही प्रचंड नुकसान झाले आहे. शेतामध्ये गुडघाभर पाणी साचले आहे, सोयाबीन तरंगत आहे. सर्वांना सरसकट मदतीचे मदतीचे वाटप करा, अशी मागणी अमर देशमुख यांनी पालकमंत्र्यांना केली आहे.
तालुक्यामध्ये पावसामुळे शेतकऱ्यावर असं गंभीर संकट ओढलेलं आहे की त्या संकटाला म्हणजे देवाला सुद्धा कशी ती काळजी वाटत नाही, असं एक संकट अंबाजोगाई तालुक्यामध्ये शेतकर शेतकऱ्यावर ओढावलेलं आहे. त्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्याला सरसकट एक लाख रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी. ज्यांची शेती पूर्णपणे वाहून गेली आहे त्यांना वीस लाख रुपये हेक्टरी पुन्हा शे- शेती उभा करण्यासाठी मदत देण्यात यावी. आणि जनावरे वाहून गेले त्याचे पंचनामे करीत बसण्यापेक्षा वाहून गेलेल्या जनावरांचं पोस्टमार्टम कसं करणार, तर त्याला कुठली अट न करता त्या ताबडतोब त्या शेतकऱ्याला त्या जनावरांचे पैसे देण्यात यावेत, त्याचा कुठेतरी संसार उभा राहावा. याच्यामुळं कुणाच्या मोटरी वाहून गेल्यात असं बरेच कुणा उसात म्हणजे उसाच्या वर पाणी आहे असं पाणी आहे, सोयाबीन तर पूर्ण गेलेलं आहे त्या पाण्यामुळं. त्याच्यामुळं शासनानं आर्थिक मदत करण्यात यावी याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि सत्ताधारी पक्षाच्या आणि सर्वच पुढाऱ्यांना एक माझी विनंती आहे की शेतकऱ्याला मजाक म्हणून तुम्ही घेऊ नका. सकाळी उठून तुम्ही पाहणी करायला जाता पांढरे शुभ्र कपडे घालून, आमची शेतकऱ्याला तुम्ही थट्टा लावली का? खासदार असोत, आमदार असोत, मंत्री असोत, सगळेच शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, आता याच्या पुढे असे पांढरे शिपट कपडे घालून आलेल्याला पूर्ण मातीत लोळवा, बांधावर उभा टाकून रस्त्यावर उभा टाकून पाहिल्यानं काहीच होत नाही. तर ते तुम्हाला खरंच शेतकऱ्याचा कळवळा ओमराजे निंबाळकरासारखा रात्री अपरात्री ज्यावेळेस आमच्यावर वेळ असतीये त्यावेळेस तुम्ही या, त्यावेळेस तुम्हाला आम्ही मानू. पण उगाच फोटो काढण्यासाठी फलाना गेलाय म्हणून बिस्तण्याने जायचं ही एक बंद करा. आणि शेतकऱ्याला आता विनंती आहे माझी, यांना पूर्ण मातीत लोळा आणि त्यांच्या सोबत आलेला धोंडे जेवण द्या, याच्याशिवाय ही लाईनवर येणार नाहीत आणि त्याच्याशिवाय शेतकरी जात काय ही कळणार नाही. ही तुमच्या माध्यमातून त्यांना मी म्हणजे कळवितो आणि शेतकऱ्याला विनंती करतो की आपली सर्व एकत्र राहून यांना एकदा धोंडे जेवण आपल्याला दिल्याशिवाय पर्याय नाही. थांबतो.
त्या बीड जिल्ह्यामध्ये आसमानी संकट कोसळलेलं आहे. पूर्ण बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी ह्या पाण्याखाली गेल्या असल्या कारणानं त्यांचं प्रचंड अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्यांचं पशुधन वाहून गेलेलं आहे, त्यांच्या मोटरी वाहून गेलेल्या आहे, त्यांच्या पाईपलाईन केलेला उपटून त्या वाहून गेलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी सांगण्यासाठी बरंच काही आहे. एवढं मोठं नुकसान, प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आसमानी संकटामुळं. आणि त्याच्यावर आता सुलतानी संकट बी आमच्यावर ओढावलेलं आहे.
कारण जी आर्थिक मदत राज्य शासनाने जाहीर केली त्याचा जर गुणाकार केला किंवा भागाकार त्याचा जर केला आपण भागाकार, तर प्रत्येक शेतकऱ्याला फक्त सात हजार रुपये अशी तटपुंजी मदत त्यांनी केलेली आहे. एक लाख सत्तावीस हजार कोटी, एक लाख सत्तावीस हजार कोटी, एक लाख सत्तावीस एकशे सत्तावीस लाख हजार कोटी मागील आठ वर्षामध्ये जीएसटी खाली गोळा केलेली आहे. शेतकऱ्यांनी शेतीमाल खरेदी करत असताना जीएसटी दिलेला आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा आहे. महाराष्ट्राच्या विशेष करून मराठवाड्यासाठी केंद्र सरकारनं विशेष पॅकेज जाहीर करायला पाहिजे होतं, राज्य शासनानं विशेष विशेष पॅकेज जाहीर करायला पाहिजे होतं, पण अशी कोणती तरतूद प्रशासनाकडे शासनाकडून करण्यात आलेली नाही. त्याच्यावर माग जी आता अतिवृष्टी झाली होती त्याबाबतही आम्ही निवेदन दिलं होतं. त्यानंतर त्यांनी एक नवा फॉर्म्युला काढला की ई केवायसी करा, ई पीक पाहणी करा. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या शेतकऱ्यांना आधीच शेतकऱ्यांनी संकटामध्ये आणि त्याच्यानंतर तुम्ही असे सुलतानी संकट आणि अशा समस्या शेतकऱ्यांसमोर आणून त्यांची तुम्ही थट्टा करताय असं आम्हाला या प्रशासनाला सांगायचं आहे की शेतकऱ्यांचा तुम्ही सरसकट जे आहे शेतकऱ्यांना तुम्ही मदत करायला पाहिजे. कसल्याही प्रकारची पाहणीची अट यामध्ये नसावी, कारण शेतकरी सध्याच देशोधडीला लागलेला आहे. केवायसीचे नाटक बंद करा आणि शेतकऱ्याच्या खात्यावर थेट आता अनुदानाची असेल, पीक विमाची असेल आणि ओलिताखाली ही ही पूर्ण जमीन पूर्ण जमीन पाण्याखाली गेली असल्या कारणाने ओला दुष्काळ जाहीर करत शेतकऱ्यांना सरसकट मदत करा. तसं नाही केल्यास आम्ही या ठिकाणी तुम्हाला जाहीर अशी चेतावणी देतोय. आव्हान बऱ्याचदा केलं, या आव्हानाला सरकारचा प्रतिसाद आला नाही, म्हणून आता आम्ही थेट चेतावणी देतोय की शेतकऱ्यांना आता रुमणे घेऊन रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका, त्यांची अवहेलना करू नका आणि त्यांना सरसकट अशी मदत तुम्ही जाहीर करा. आणि याबाबत लवकरच या चार दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांतर्फे आम्ही भव्य असा मोर्चा, आक्रोश मोर्चा या तालुक्यामध्ये आम्ही घेणार आहोत, रुमणा मोर्चा तालुक्यामध्ये घेणार आहोत. याची प्रशासनानं दखल घ्यावी की शेतकऱ्यांना आता रुमणं काढल्याशिवाय पर्याय नाही. बाबाऊ शेतकऱ्यांना विनंती आहे की थेट भैयांनी सांगितल्याप्रमाणे जे चेष्टा करण्यासाठी बांधावर येत आहेत त्यांना खरंच मातीत लोळवण्याची वेळ आलेली आहे, हे आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगतोय. धन्यवाद.
आपण पाहतो आता या पंधरा वीस दिवसामध्ये पावसाळा जसा सुरू झालाय आणि आता खरं म्हणतं हा पार- परतीचा पाऊस असतो, पण या परतीच्या पावसामध्ये जे आसमानी संकट आपल्या या महाराष्ट्रावर, संपूर्ण महाराष्ट्रावर आलेलं आहे आणि त्यातली त्यात आपल्या या अंबाजोगाई केज या मतदारसंघामध्ये जे पाणी भरमसाठ या ठिकाणी भूटानात साठवण तलावाचा विषय असेल किंवा त्याच्यानंतर देवळ्यातून आपल्या इकडून जे नदी वाहते इथून जे पाणी चाललंय याच्यामध्ये बरेच शेतकरी, मग ते पाटोदा असेल किंवा आपल्या अंबाजोगाई तालुक्यातले येरडा तो जो भाग आहे याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं खूप मोठं शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर पशुधन सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. आणि या शासनानं जे मोठे मोठे आकडे सांगितले, अमुक करोड रुपये दिले, तमुक करोड कोटी करोड रुपये दिले, परंतु शेतकऱ्यांना पर एकर हे किती रक्कम यायला लागली ह्या विषयावर कुणी बोलायला तयार नाही. फक्त मोठे मोठे आकडे फुगून सांगायला लागलेत आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पान पुसण्याचं काम आताच सरकार असो किंवा याच्या पाठीमागचं असो किंवा या कुठलाही सरकार असो, शेतकऱ्याला आम्हाला कुठली जात नाही. आम्हाला आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना कुठलंही व्यवस्थित ठोस आश्वासन कोणी दिलेलं नाही. आमच्या भावा आमच्या सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा आणखीन आमचे जे काही धान्य असेल याला कुठलंही आम्हाला हमीभाव व्यवस्थित मिळाला नाही किंवा हमीभावाप्रमाणे आम्हाला आजपर्यंत कुठलीही रक्कम मिळाली नाही. त्यामुळे आमच्या ही जे संकट आलेलं आहे, बरेचसे आमची शेती वाहून गेली आहे, पिकं तर पिकाचा तर पूर्ण सत्यानाश झालेला आहे.
पालकमंत्री आपल्याकडे बीड जिल्ह्यात आहेत. तुमची अंबाजोगाईच्या तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून पालकमंत्र्याकडे काय मागणी?
सरसकट आम्हाला या ठिकाणी शासनानं किंवा या ठिकाणी जे सरकार आहे या सरकारमध्ये याच्या आधी अगोदर त्यांनी विचार सांगितलं होतं, त्यांच्या त्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा आहे की आम्ही या ठिकाणी सातबारा कोरा करू, परंतु अद्यापर्यंत त्यांनी या शासनाने डबल इंजिन असेल, ट्रिपल इंजिन असेल, यांनी आमचा सातबारा कोरा केलेला नाही. योग्य वेळ येऊ द्या, त्यानंतर आम्ही सातबारा कोरा करू हे सुद्धा आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांची योग्य वेळ कधी येणार आहे, त्यांचा अभ्यास कधी होणार आहे, जर त्यांच्या अभ्यासाला माणसं कमी पडत असतील तर आमच्या ह्या शेतकरी बांधवांना तुम्ही घेऊन बसा. तुमची अक्कल मला वाटतं शून्य झालेली आहे. आमच्या शेत शेतकऱ्यांना घेऊन बसा त्या ठिकाणी आणि तुमचा अभ्यास पूर्ण करा आणि आमचा सातबारा कोरा करा.